राजूदादा चापके शिवसेना तालुका प्रमुख वसमत यांच्या हस्ते संत शिरोमणी गुरु रविदास महाराज मंदिर स्लॅब पूजन कार्यक्रमाप्रसंगी उद्घाटन करण्यात आले. दिनांक 24 जानेवारी 2026 रोजी रामकिशन कांबळे अन्नछत्र अन्नदान व संत रोहिदास प्रतिष्ठानचे अध्यक्ष यांनी आयोजन केले होते. औंढा नागनाथ तालुक्यामधील बाराशिव येथील संत शिरोमणी गुरु रविदास महाराज मंदिर स्लॅबचे उद्घाटन राजूदादा चापके शिवसेना तालुका प्रमुख यांच्या हस्ते नारळ फोडून उद्घाटन करण्यात आले. स्लॅब पूजन उद्घाटनाप्रसंगी वसमत तालुक्याचे शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके यांचा सत्कार शाल श्रीफळ देऊन संत शिरोमणी संस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित मान्यवर जवळा बाजार ग्रामपंचायतचे सरपंच दत्ताराव अंभोरे, मुनीर पटेल, अंकुश आहेर, अभियंता अक्षय वाघमारे, वंचित बहुजन आघाडीचे हिंगोली जिल्हा अध्यक्ष अनिल कांबळे, जवळा बाजार ग्रामपंचायतचे सदस्य नंदकिशोर बाहेती, गोविंद देशमुख, प्रल्हाद शिंदे, बाळू पवार, सुग्रीव ठोंबरे, माधव वाघमारे, शिवराज यशवंते, रमेश राऊत, गजानन खंदारे, माधव खंदारे, दीपक हातागळे, उद्धव पवार उपस्थितीत मान्यवर यांचा उद्घाटनाप्रसंगी शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. अन्नछत्र अन्नदान व संत रविदास प्रतिष्ठानचे अध्यक्ष रामकिशन कांबळे, संत रविदास संस्थानचे अध्यक्ष DS कोरडे, उपाध्यक्ष SZ Bhagyawant, सचिव अनंता इंगळे, संचालक माणिक चव्हाण, बांधकाम समिती अध्यक्ष राजू गव्हाणे, सचिव मारुती चव्हाण, दत्ता सोनवणे, बळीराम सोनवणे, संजय गव्हाणे, बालाजी भाग्यवंत, माधवराव वाघमारे, रमेश राऊत यांनी संत शिरोमणी गुरु रविदास महाराज मंदिर स्लॅब पूजन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तर सूत्रसंचालन अनंता इंगळे वडदकर, संत रविदास महाराज संस्थान बाराशिव यांनी केले होते. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
आणि आता ह्या कामाच्या सुरुवातीपासून पुढे जे जवळपास 75 फुटाचं सभागृह, 75 बाय 44चं सभागृह आहे आणि टोटल काम 20 mmच्या गजाळीमध्ये करायचं आहे. तर त्या दृष्टीने आम्ही होता होतो सध्या समाज बांधवाकडून जे देतील त्यांच्याकडून खारीचा वाटा प्रत्येकाचा घेत आहोत. पुढे अशीच सहकार्य होईल आणि त्यानंतर मग पुढचे पर्याय आमदार साहेब आहेत, खासदार साहेब यांच्याकडे जाऊन आणि शिवाय या क्षेत्राचं तीर्थक्षेत्रामध्ये रूपांतर व्हावं यासाठी सुद्धा आमची फाईल तयार होत आहे. काही दिवसानंतर ती सुद्धा आपलं काम होईल. तर आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आमच्या पाठीशी आहेत आणि म्हणूनच आज हिंगोली जिल्ह्याचा नावलौकिक केवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतामध्ये, म्हणजे हिंगोली जिल्हा आणि त्यातल्या त्यात बाराशिव संस्थान जे मारुती हनुमान मंदिरामुळे प्रख्यात आहे, त्याशिवाय हे पाचवं धाम म्हणून भारतामध्ये घोषित झालेलं आहे आणि हा नावलौकिक आपल्या हिंगोली जिल्ह्याचा आहे, भारतातलं पाचवं धाम आणि आपल्या हिंगोली जिल्ह्यातलं पहिलं आणि महाराष्ट्रातलं दुसरं स्थान आहे. कारण रविदासाचे भारतामध्ये एकूण 4 धाम यापूर्वी झालेले आहेत. पहिलं जन्मस्थान त्यांचं काशी वाराणसी आहे, दुसरं जालंधर या ठिकाणी आहे पंजाब, तिसरं धाम महाराष्ट्रामध्ये पुणे कात्रज या ठिकाणी आहे. चौथं धाम हरियाणामध्ये जे अंबाला या ठिकाणी आहे आणि पाचवं धाम हे आपलं घोषित झालेलं आहे.